मस्साजोगचे युवा सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर ज्या प्रकारे वाल्मिक कराड, विष्णू चाटे अशा 8 जणांना अटक झाली आणि याचा सूत्रधार धनंजय मुंडे आहेत असं सुरेश धस, जे की महायुतीचे आहेत, त्यांनी त्यांच्यावरती आरोप केले. त्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर आकाचे आका. त्याच्यानंतर धनंजय मुंडे हे काही आपल्या कार्यक्रमांना दांडी मारत आपल्या स्वतःच्या घरी परळीमध्ये विश्रांती घेत होते आणि शिर्डीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या 2 दिवसीय शिबिरासाठी अखेर धनंजय मुंडे बाहेर पडले आणि त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की ज्यावेळेस 2019चा पहाटेचा शपथविधी झाला त्यावेळेस मी अजित पवारांना सांगत होतो, दादा हे षडयंत्र आहे आणि या षडयंत्राला बळी पडू नका, तुम्ही भाजपसोबत शपथ घेऊ नका. हा खुलासा केल्यानंतर शिवसेना गटाचे, उद्धव बाळासाहेब गटाचे प्रमुख नेतेच म्हणायला हवं, कारण ते स्वयंघोषित प्रमुख नेते आहेत. एक साधा कारकून, ते कधी न निवडणूक लढवलेले खासदार यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती एक निशाणा साधलेला आहे. तो म्हणजे असा, स्वतःच्या काकाच्या म्हणजे गोपीनाथराव मुंडे यांच्या पाठीत खंजीर खुपसणारे धनंजय मुंडे हे अजित पवारांना ज्ञान शिकवायला लागले. अशा स्वरूपाचा घणाघात संजय राऊत यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती केलेला आहे. मित्रांनो, स्वतःची शिवसेना तर संपवली, स्वतःची म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, जे की बाळासाहेबांची स्वतःची शिवसेना, त्यांनी स्वतःच्या रक्ताचं पाणी करून शिवसेना वाढवली, ती संजय राऊत यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना गुमराह करून शरद पवारांच्या दावणीला बांधून शिवसेना संपवली. आता स्वतःच्या पक्षाविषयी काही बोलण्यासारखं राहिलेलं नाही. आता इतरांच्या पक्षामध्ये, इतरांच्या घरात डोकवायची संजय राऊत यांची सवय काय जाईल.